गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ प्रभात. तर आज आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर इथं पाहू शकता, सकाळची एक जी कामं होती, कपडे भांडे वगैरे जे ते काय मी करत होते आणि आई बनवत होती जेवण. त्यानंतर तयारी वगैरे झाली, थोडे थोडे शॉर्ट घेतलेले आहे मी. तयारी वगैरे झाली, त्याच्यानंतरला मग मी साडी वगैरे मस्त छान अशी रेडी झाली. नऊवारी साडी घातली होती. कशी दिसते आणि कशी वाटते नक्की कमेंट्स करून सांगा. तर इथं गावाला खूप छान असतं असं, म्हणजे कोणतेही सण साजरे करायला खूप भारी वाटतं. मला तर स्पेशली खूप आवडतं. ह्या माझ्या काकी, आजी वगैरे सगळे आहेत. माझ्या बाजूला बसली ती पिंक साडीवाली ती आई आहे माझी, ती आहे. त्याच्या बाजूला बसलेली ती माझी आजी, म्हणजे माझी सगळ्यात छोटी आजी आहे. त्याच्यानंतर ही बाजूला बसली ती त्यांची सून आहे, म्हणजे माझी काकी आहे. असे भरपूर सगळे म्हणजे आमच्या इथं जमा होतात असे सगळे, काही सण असेल तर छान वाटतं. तर वडाचं झाड होतं आमच्याकडं मोठं, पण काय झालं, ते विहिरीच्या बाजूला आहे, त्याच्यामुळं तिथं फेऱ्या वगैरे मारता येत नाही. म्हणून मग काय केलं, असं छान असं कुंडीत एक लावलेलंच होतं, पहिल्यांदाच लावलेलं आहे झाड. ते झाडाला आम्ही छान असं याच्यावरती वर ठेवलं, जेणेकरून बायकांना फेऱ्या मारता येतील. तर इथं पहिल्यांदा ओटी वगैरे सगळं भरून घेतलं आणि छान असं मग हे करून घेतलं. गावाला अशी जास्त प्रथा नसते, पण मुंबईला असते म्हणून मला माहिती जेवढं मी तिकडं करते. काही लोकांना वाटतं की नाही का, म्हणजे असं हे नसतं. तर ह्या दुसरीकडच्या बायका होत्या, काही ठिकाणच्या दुसरीकडच्या आल्या होत्या, ज्या कामाला वगैरे येतात त्या अशा अशा होत्या. तर ॲक्च्युली धागा जो बांधतात ना, तो धागा तोडत नाही, पण गावच्या लोकांना काय माहिती, माहिती आहे का नाही, असं बोलतात की जो धागा आपण आपल्या नवऱ्याच्या नावाचा जो सात फेरे घेतो तेव्हा तो धागा तोडत नाही. पण त्यांना काय माहिती आहे का नाही माहीत नाही, पण गावच्या लोकांनी ते धागे तोडले. तर मी त्यांना सांगत होते धागा. तर मग इथं मी ना प्रत्येक म्हणजे पाच बायकांच्या गळ्यात जे असतं तो काळे मणी आणि धाग्यामध्ये मणी असतात ते बांधलेलं होतं. त्याच्यानंतरला मग मी हे केलं, असं पाच बायकांना बांधला आणि ही माझी आई, ही माझी आजी आहे, तिला बांधलं. तर तिला मी थोडंसं कुंकू लावलं होतं छोटंसं. ती बोलते मला मळवट भर, तर मग तिला पण मळवट भरून घेतला. तिला खूप मस्करी करावं लागते, फोटो काढ माझा फोटो काढ सारखा चालू असतं. मग तिचा पण फोटो काढला छान असा. आमचं वटपौर्णिमेचा झालेला आहे. तर आम्ही चाललेलो आहोत आता घरी. थोडं फोटोशूट झालं, आता पहिली पूजा केली, मग पेट पूजा केली, मग आता थोडेसे आलो होतो रानामध्ये फोटो काढायला, फोटो वगैरे काढले. आता चाललेलो आहोत आम्ही घरी. आणि मग घरी गेल्यावरती हा पोशाख उतरायचा आहे, त्याच्यानंतरला आम्ही जाणार आहोत गोइंग टू सासरवाडी. सासरवाडीला जायचे आज, सासरवाडीला.
तर इकडं बघा, हे आमच्या मॅडम आज बसल्या होत्या घोडीवर. घोडी पळाली सूर, मॅडम पळाला पूर. मॅडम पडल्या खाली आमच्या घोडीवरून. ते बघा, ती आहे आमची घोडी गंगा. ही गंगा. हे बघा, त्याच्यावर बसले होते. छान छान फोटो काढले. इकडं आहे माझे मदर. हे बघा आमच्या शेळ्या. तिकडे आहे माझे पप्पा, आले शेतातून घेऊन. सर.